सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा जी आर महाराष्ट्र. नांदेडमध्ये काँग्रेसच्या नगरसेवकांचा एम आयमध्ये पक्ष प्रवेश, चिखलीकरांचा अशोक चव्हाणांवर हल्लाबोल. नांदेड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. पक्षाचे अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकारी एम आय एममध्ये सामील झालेत. या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी भाजपचे खासदार तथा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांवर जोरदार टीका केली आहे. चिखलीकर म्हणाले, अशोक चव्हाणांना नांदेडमध्ये हिरवा भाजप करायचा आहे. नांदेडची जनता जाणून आहे की एम I am कोणाच्या इशाऱ्यावर चालते, कोणाला पाठिंबा देते. चिखलीकर पुढे बोलताना म्हणाले, देगलूर नाका भागातून मला अनेक फोन आले की तिथेही आता हिरवा भाजप वाढताना दिसत आहे.
अशोक चव्हाणांना हिरवा भाजप करायचा आहे आणि जनता देखील ओळखून आहे की एम I am कोणाच्या इशाऱ्यावर चालली आहे, कोण त्यांच्या पाठीमागं पाठबळ देते हे मी सांगण्याची गरज नाही. देगलूर नाका भागातून अनेक सहकाऱ्यांचे मला फोन आले, हमारे इधर भी अभी हरा भाजप बढ़ रहा है. ही जी भूमिका आहे ते खरं तर ज्यांनी हे करायला लागले त्यांच्या नेतृत्वाचं अपयश आहे की एवढे वर्ष राज्य करून त्यांना त्या भागात उमेदवार मिळत नाहीत, ही शोकांतिकाच आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चिन्ह आहेत. परवाही आमच्या बैठकीमध्ये पक्षश्रेष्ठींनी सूचना दिलेली आहे आणि स्थानिक स्तरावर कमल किशोर कदम साहेब असतील, डॉक्टर सुनीलजी कदम असतील, यांच्याशी आमची चर्चा झाली आणि बहुतेक आमची दोघंजण आम्ही एकत्र येऊ.
नव्याने उद्या राष्ट्रवादीचे यादी कधी जाहीर?
आता उद्या सुट्टी आहे, आज काय घडामोडी होतात ते बघू. आम्ही उद्या आमची तयारी आहे, पण आम्ही उद्या जाहीर करण्याच्या मनस्थितीत आहोत. नाही नाही आज आमची शिवसेनेच्या सोबत बैठक होईल, त्यांच्यासोबत युती झाली तर त्यांच्यासोबत करू. आमचे अध्यक्ष वंचितच्या मंडळीला जाऊन भेटले, वंचितच्या मंडळीने हात पुढे केला तर त्यांच्यासोबत बसू आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि दादांची राष्ट्रवादी एकत्र येईल.